महाराज ती जेव्हा सासऱ्यांच्या मागे बसली होती जपाला, तेव्हा पहिल्यांदा महाराजांच्या तळहातातून इतका प्रकाश पडला की सगळं व्यापून गेलं.
हा.
ती थोडी घाबरली. एकदा तिला महाराज माणसापेक्षा म्हणजे खूपच असे उंच आणि मोठे दिसले.
हे परमेश्वराचं दर्शन असतं. हा.
सांगितले महाराज. एके दिवशी तिला गुरूंचे गुरु दिसले, म्हणजे ते खूप रेअर आहेत आणि ते कितीतरी वर्षापूर्वी गेले. तिने त्यांचं वर्णन केलं. पुढे महाराज दिसले आणि मागे त्यांचे गुरु तिला दिसले.
हाताचं काय सांगते?
हा, हात मोठे, ते खूप असं दणकट
हा. हा.
ते बलदंड होते,
होते.
हा.
ते तिने जेव्हा ते वर्णन केलं, ते पाठक महाराज विनायक बुवा
हा.
विनायक महाराज.
पाठक होते, ते त्यांचे गुरु होते, तर ते तिला दिसले.
हा. तू फोन बंद कर ग वरचा.
म्हणजे ते असं आहे की त्यांनी कधीच त्यांचा फोटो किंवा चित्र पाहिलेलं नाही.
तिने पाहिलेलं नाही, असं कधीच
हम्म.
तिने जे वर्णन केलं
पाहिलेलं नव्हते, तरी तिला दर्शन
हम्म.
मला असे असे दिसताय,
झालं त्यांचं.
हा.
त्यावरून ती दुसऱ्या दिवशी तिला फोटो दाखवला, तेव्हा ती म्हणली की अरे ह्यांनाच मी काल पाहिलं.
हम्म. हम्म. बंद कर, बंद. बंद कर, म्यूट कर.
जेव्हा तिला ते गुरूंचे गुरु दिसत होते तेव्हा तिच्या भोवती खूप निगेटिव्ह शक्ती तिला त्रास द्यायला बघत होत्या.
बर.
ती म्हणली, महाराज महाराज, या बाजूला त्रास देणाऱ्या शक्तींना लवकर बाजूला करा. एके दिवशी ती त्यांच्या मागे बसली होती, तेव्हा तिला वाटलं की तिचं हे कपाळ एवढंसं नाहीये, ते पूर्ण छतापर्यंत तिचं कपाळ आहे, एवढं ते विशाल आहे. आणि इथून सहस्रार चक्रातून काहीतरी तिच्या सहस्रार चक्रातून काहीतरी बाहेर पडल्यासारखं तिला झालं.
ते हे सगळं पुण्याचं.
तेव्हा जराशी घाबरली, पण ते गेलेलं परत आत आलं. म्हणजे बाबांना, म्हणजे सासऱ्यांना धरून ठेवलं तिने, काहीतरी वेगळं. तिला ते सगळे अनुभव घेऊन खूप आनंद झाला.
अरे.
आणि मावशीने मला हेच सांगितलं होतं की माझ्याकडे येणारी एकच व्यक्ती अशी आहे की ती काही न मागण्यासाठी आली आहे आणि तिच्या ते आतलं मला सगळं बाहेर काढायचं. त्याच्यामुळे मला प्रियांकाचा अनुभव हवाच आहे, असं ती मला सारखी सांगत होती की हिला मी फक्त एकच व्यक्ती आहे की मी तिला हे असं पाहिलंय की मला हे दे मावशी, ते दे मावशी म्हणत ती आलेली नाही. तर तेव्हा मावशीला हे सांगायचं होतं.